यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
घोडा लपवून ठेवल्याच्या संशयावरून अल्पवयीन मुलाचे अपहरण करून त्याला बांधून ठेवत मारहाण केल्याप्रकरणी कन्हैया मारुती अंबी, राहणार रुई, दोन अल्पवयीन मुलांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यापैकी कन्हैया अंबी याला अटक करण्यात आली आहे. पोलिसातून मिळालेली माहिती अशी, येथील ठाकरे चौक जवाहरनगर येथील मुजम्मीर इस्माईल मुजावर, वय 40, यांच्या लहान मुलांचे दोन अल्पवयीन मुलांसह कन्हैया अंबी याने रविवारी अपहरण केले. अपहरण करून त्याला मोटारसायकलवरून रुई, तालुका हातकणंगले येथील पवन हुले यांच्या शेतातील जनावरांच्या गोठ्यात नेले. त्या ठिकाणी आमचा सुटून आलेला घोडा पळून तुझ्याकडे आला आहे असे म्हणत अल्पवयीन मुलास काठीने, हाताने व ठिपकाच्या पाईपने मारहाण केली. तसेच त्याचे हातपाय बांधत विहिरीजवळ नेऊन घोडा कुठे आहे सांग, नाहीतर तुला विहिरीत फेकून देतो अशी धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी पोलिसांनी कन्हैया आंबी याला अटक केली असून न्यायालयाने त्याला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.